स्वामी समर्थ. मी डॉ.राखी आपल्याला गुरुवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आली आहे. गुरुवार हा वार आहे सगळ्यात मोठा, वर्षाचा सगळ्यात मोठा सण म्हणजे होळी आणि होलिका पूजन आहे. हे गुरुवारच्या दिवशी आहे, 13 तारखेला आहे, 14 तारखेला रंगपंचमी आहे. होलिका पूजनची तयारी आदल्या दिवशी करायची आहे, कारण आपल्याला पुरणपोळीची तयारी असते आणि होलिका देवीला आपण तो पुरणाचा पुरणपोळीचा नैवेद्य देतो. त्याचप्रमाणे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठला खूपच छान. सगळ्या देवांची पूजा करायची आहे, विड्याची पानं देवांसमोर ठेवायची आहे, दारावर हळदीचा लेप करायचा आहे, तो आंब्याच्या झाडाचा पानांचा आणि गोंड्यांचा तुम्ही तोरण लावायचा आहे, धूपबत्ती करायची, देवांची पूजा करायची, देवींना गजरे व्हायचे आहे आणि आपण हळदी आणि तुरटी किंवा मीठ याचे पाण्याने आंघोळ करायची आहे. जर गंगाजल मिळालं तर गंगाजलने सुद्धा करायचे, तर गंगाजल, तुरटी आणि हळद असं आपल्याला स्नान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला होलिकेची आपल्याला महत्त्वाचं आहे की होलिका दहनच्या वेळेला आपल्याला आपल्या परिवारासाठी आणि आपल्यासाठी सुरक्षता आणि नजर टोटके ह्याच्यापासून दूर राहण्यासाठी होलिका देवीला काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारळ आहे. कसंही असो, कुठेही असो, कुठल्याही परिस्थितीत असो, तुम्हाला नारळ हे होलिका देवीला द्यायचंच द्यायचं आहे. तर नारळ आहे. त्याचप्रमाणे एक कपडा घ्यायचा आहे, काळा कपडा घेतला तरी चालेल, लाल कपडा घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये सुपारी, 11 लवंग, 7 इलायची, थोडीशी दालचिनी, 11 मिरे, थोडेसे काळे तीळ, 1 रुपयाचा कॉईन असा सगळा आणि त्याच्यामध्ये सगळं असं बांधायचं आहे. आपल्या घरामध्ये पूर्ण फिरवायचं आहे. आपल्या मुलाबाळांना 7 वेळा उलट्या दिशेने फिरवायचं आहे, नजर काढायची आहे आणि दहनामध्ये ते स्वाहा करायचं आहे. ह्याच्याने तुमच्या घरातली नजर बाधा काही असेल ती बाहेर पडते आणि तुमचा होळीच्या दहनामध्ये ते सगळा नाश होतो. त्याचप्रमाणे घरामध्ये जेव्हा तुम्ही पूजा करता, विड्याची पानं ठेवा देवासमोर आणि कलश उद्या लावायचा आहे. तुम्ही कलश देवीच्या समोर मांडा. जुना नारळ असेल तो बदलायचा असेल तो बदलू शकता. जर घरामध्ये तुम्ही नारळ बांधत असाल तर तिथे नवीन नारळ बांधा. अशा प्रकार आणि जुना नारळ तुम्ही वाहून टाका किंवा होलिका दहनमध्ये तुम्ही तो टाकू शकता. होलिका दहन पूजा झाली का सगळं स्वाहा केल्यानंतर 3 फेऱ्या मारायच्या आहेत किंवा तुम्ही 7 फेऱ्या मारू शकता पाण्याचं जल घेऊन, कारण तिला आजूबाजूला गोल असं थंड पाणी घेऊन, ज्याच्याने देवीला आपण स्वच्छ करतो. तर अशा प्रकारे तुम्ही होलिकाची तयारी करायची आणि होलिकाची पूजा करायची आहे. Shri Swami Samarth. Happy Holi.